महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळ अध्यक्ष खंडेराव कर्डक. मी संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व समाज बांधवांना, धोबी बांधवांना आवाहन करीत आहे तर सर्वांनी आपले संघटित सगळ्या भेदभाव विसरून, संघटनेचे वेगवेगळे विचार विसरून सगळ्या संघटनांनी एकत्र येऊन आणि महाराष्ट्रामध्ये आपल्या समाजाला एससीचा दर्जा मिळवण्याकरता सगळ्यांनी एकत्र यावं अशी मी सर्वांना विनंती करतो आणि आवाहन करतो. तसेच महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे संविधान झालं, बाबासाहेबांनी संविधान दिलं, त्यावेळेस बाबासाहेबांनी संपूर्ण भारतामध्ये परीट समाज हा त्यांचा विचार करून हा परीट समाज हा हागलेला मुतलेला विटाळ्याचे कपडे धुणारा असा हा भंग्यापेक्षा भंग्याच्या दर्जाचा समाज होता. त्यावेळेस बाबासाहेबांनी एससीचा दर्जा दिला होता, परंतु ह्याच महाराष्ट्राने, महाराष्ट्र सरकारने 1960-65 साली आमच्या समाजाला अन्याय केला आणि आमचा समाज एससीमधून काढून ओबीसीमध्ये टाकला. तो पूर्ववत पुन्हा एकदा आम्हाला एससीची कॅटेगरी मिळावा याकरता मी संपूर्ण समाज बांधवांना आवाहन करीत आहे तर सर्वांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर एकत्र येऊन एकत्र लढा देणे ही काळाची गरज आहे. जय हिंद, जय गाडगेबाबा.
महाराष्ट्रातील सर्व धोबी समाज संघटना आज आपल्या संभाजीनगरमध्ये आरक्षणाच्या लढाईकरिता एकत्रित आले आहे. आम्ही निश्चितच आरक्षणाची लढाई सर्व धोबी समाज बांधव आणि सर्व संघटना मिळून लढू, एवढंच आमचं आज इथं ठरलेलं आहे.